मित्रांनो, मोदींनी आपल्यासाठी काय केले आणि काय नाही हे सर्वांनाच माहीत आहे, पण ह्या ताई काय म्हणत आहेत ते थोडंसं ऐका.
किती लशी दिल्या काँग्रेसने? 14 14 लशी दिल्या, 14 14. पण 14 लशी देऊन काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही. ह्यांनी किती लस दिल्या? एक. मायबापाच्या इमानदारीनं मी तर पैसे खर्चून घेतली ती लस. एक लस दिली आणि फोटो काढायला सांगितला, लगेच सर्टिफिकेट, सर्टिफिकेटवर फोटो मोदींचा. कुठं वापरलं माहिती आहे सर्टिफिकेट आपण? ड्रायव्हिंग लायसन काढताना मागतात ते सर्टिफिकेट, गॅसचं कनेक्शन घेताना मागतात सर्टिफिकेट, पोराला नोकरीला देताना मागतात सर्टिफिकेट, व्हिसा पासपोर्टला लागतंय सर्टिफिकेट, घर घेताना लागतंय ते सर्टिफिकेट. अरे जर कुठेच ते सर्टिफिकेट लागत नव्हतं तर मग 140 गुणिले 100 रुपये, 140 कोटी गुणिले 100 एवढे पैसे सरकारने आमचे का घेतले? माल तो माल, ऊपर से मोदी का ताल. पैसे तर पैसे घेतले, वर जाहिरात.